उगवता सूर्य जेव्हा क्षितिजाला स्पर्शतो तेव्हा काळाचं चक्र नव्याने फिरू लागतं. स्वप्न जागे होतात आणि मनात पेटते जिद्दीची मशाल. एक आवाज उठतो, हवा आहे गड, पण असा की जिंकल्यावर सगळं जग थक्क होईल. हीच वेळ आहे स्वराज्य स्थापनेची. शिवरायांच्या नजरेला शोध होता अशा एका दुर्गाचा, जो फोडणं म्हणजे जणू साऱ्या सत्ताधीशांना हादरवणं. असा गड जो केवळ भौगोलिकदृष्ट्या बलाढ्य नव्हे तर सामर्थ्यानेही अभेद्य. आणि तो मिळाला मावळ प्रांतात, आदिलशाहीच्या ताब्यातील एक विशाल दुर्ग, प्रचंड गड म्हणजेच तोरणा. सागर सपाटीपासून 4603 फूट उंच, भक्कम बुरुज, भुयारी मार्ग, झुंजार व भेदक अशा दोन माचा, जणू काही पर्वताचे लोखंडी कवचच. हा गड म्हणजे आदिलशाहीचा आत्मभान आणि त्याला जिंकण्यासाठी लागणार होती एक जबरदस्त झेप. शिवरायांनी आपली गुप्तहेर यंत्रणा हलवली. आदेश दिला बहिर्जी नायकांना, हा गड फोडायचा आहे, पण आधी त्याला आतून ओळखा. बहिर्जींनी वेषांतर केलं. गडाच्या पायथ्यापासून गाव कुसापर्यंत फिरून शिबीर, माची, बुरुज, शस्त्र आणि सैनिक सगळ्यांची रचना जाणून घेतली. शिवरायांसमोर उभं राहत ते म्हणाले, राजे, किल्लेदार बेफिकर आहे, सेना आहे, पण दारुगोळा कमी आहे. योग्य नियोजन केल्यास एक झडपेत गड आपला होईल. मग ठरलेच, स्वराज्याचं पहिलं तोरण याच गडावर बांधायचं. बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, यसाजी कंक या शूर सरदारांसह मावळ्यांचं सैन्य सज्ज झालं. गनिमी कावा, शत्रूला सावरायची संधी नाहीच द्यायची. रात्र काळोखाची, ढग दाटलेले, झाडांमधून डोकावणारा चंद्र, निसर्गही जणू साक्षीदार झाला. शिवरायांच्या नेतृत्वाखाली मावळ सैन्य दबक्या पावलांनी चालू लागले. jay bhavani jay shivaji मनातल्या मनात नाद करत. एका बाजूने यसाजी कंक आपल्या निवडक मावळ्यांसह शिड्या लावून गडाच्या बुरुजावर चढू लागले. पावसाचा अडथळा, वाऱ्याचा झोंब, पण इच्छाशक्तीला काही थकू शकलं नाही.
मुख्य दरवाजाजवळ पोचल्यावर बर्षा हलवली गेली, दरवाजा उघडला आणि मग हर हर महादेव एकच गजर. मावळ्यांनी गडावर झडप घातली. किल्लेदार झोपेतून उठतो, तलवार उचलतो. शिवराय आणि त्याच्यात थरारक लढाई होते. तलवारी भेटतात, ठिणग्या उडतात. आदिलशाही सैन्याची तारांबळ उडाली. काही मागे हटले, काही जीव वाचवून पळाले. किल्लेदार देखील गड सोडून पळून गेला. एकच जयघोष, jay bhavani jay shivaji, jay bhavani jay shivaji. आदिलशाहीचा झेंडा खाली उतरला जातो आणि उगवत्या सूर्याच्या पहिल्या किरणात भगवा झेंडा डौलाने फडकतो. संपूर्ण तोरणा गड स्वराज्याच्या तेजात न्हावून निघतो. शिवरायांनी त्या दिवशी दरवाजावर स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं आणि तिथून सुरू झाली ती इतिहास घडवणारी, स्वप्न सत्यात उतरवणारी स्वराज्याची वाटचाल. ही होती सुरुवात, कारण अजून संपूर्ण हिंदवी स्वराज्याचं स्वप्न उभं करायचं होतं.